सामाजिक बांधिलकी जपत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश तळेकर यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस केम येथील श्री उत्तरेश्वर वसतिगृह येथे वसतिगृहाच्या मुलांच्या समवेत साजरा केला. यावेळी वसतिगृह पर्यवेक्षक Mahanwar sir, Patil sir, Momin sir, प्राध्यापक नांगरे सर, पत्रकार राहुल रामदासी यांच्या उपस्थितीत मुलांच्या समवेत वाढदिवस साजरा केला.
लय अंध काय यांचा.
यावेळी प्राध्यापक नांगरे सर यांनी गणेश तळेकर यांचे अभिनंदन करीत श्री उत्तरेश्वर बोर्डिंग येथे पहिलाच बाहेरचा वाढदिवस साजरा झाला. या अगोदर वसतिगृहातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा वाढदिवस वसतिगृहातच साजरा होत होता, परंतु पहिल्यांदाच बाहेरील वाढदिवस साजरा झाल्यामुळे वसतिगृहाच्या मुलामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पुढेही असेच उपक्रम श्री उत्तरेश्वर बोर्डिंगमध्ये व्हावेत असे पर्यवेक्षक महानवर सर यांनी यावेळी सांगितले.